चर्चा हा ते सांग, सर्वात मोठी जी चर्चा झाली ती झाली हार्वेस्टरची. साधारणतः 140 शेतकऱ्यांकडनं 8-8 लाख रुपये घेतल्याचा आरोप वाल्मिक कराडावरती झाला. मात्र हे आरोप करत असताना शेतकऱ्यांकडे एवढे मोठे पैसे आले कुठून असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी जे आहे वाल्मिक कराडांचं समर्थन एक प्रकारे केल्याचं पाहायला मिळतंय. पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, मी त्यांचं काय बोलले ते मी काही बघितलं नाही, पण जी काय वस्तुस्थिती आहे तिथं लोकांनीच तिथं पोलीस स्टेशनमध्ये मांडलेली आणि हे प्रकरण संतोष अण्णा देशमुखचं स्पष्टपणे सर्वच जण बोलल्यामुळं हे असे अनेक प्रकरणं बाहेर पडतात.
बोला ना सर.
याच्या आधी सुद्धा त्यांना मारहाण झाली होती आणि मारहाणीनंतर असंच त्यांना दबावपोटी ते गप्प बसवले होते.
हा बाईट.
पण आता सर्वच जण ह्या विषयावरती बोलतात म्हणून ते सुद्धा बोलले आणि त्यांनी ती फिर्याद नोंदवली.
दुसरीकडे लक्ष्मण हाके आणखीन एक आरोप केलेला आहे त्यांनी की सध्या जे मोर्चे सुरू आहेत या मोर्चामध्ये कोपर्डीसारखा तीव्रता वाढवण्यासाठीच हे मोर्चे सुरू आहेत असं लक्ष्मण हाके म्हणतात.
अहो, मला असं वाटतं की त्यांनी पहिले त्या कुटुंबाला तिथं भेट गेली पाहिजे आणि खरी परिस्थिती समजून तुम्ही या विषयावर बोललं पाहिजे. हे महाराष्ट्रातले पहिलं हे आहे की सभागृहामध्ये मी मांडल्यानंतर सर्वच पक्षाचे लोक बोलतो, म्हणजे विरोधी बाकावरचे जे सत्ताधारी पक्ष आहेत ते सुद्धा तिथं बोलले आणि राजकीय किंवा जे लोकप्रतिनिधी सगळी माहिती घेऊन, हे बघा राजकीय मुद्दे सभागृहामध्ये होतात पण अशा पद्धतीने लोक माहिती घेतात. लोकप्रतिनिधी 2-2, 3-3 लाख मताचे निवडून आलेले असतात. सगळी माहिती घेऊन वास्तविकता त्यांना कुठेतरी तिथं चुकीचं झालंय म्हणून त्यांनी ती मांडणी केली. आणि जेव्हा मोर्चाला सुद्धा काही गाड्या हे ते कुणी लावले नाही, काही साधनं नव्हती. आज सुद्धा तुम्ही जिथं मोर्चे जातील तिथं सर्व लोक जमतात. ते तुम्ही बीडचा मोर्चा बघितला असेल तर 1 लाखापुढे लोक होते. म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, इतर समाज, अल्पसंख्याक, 18 पकड जातीचे लोक होते. पहिल्यांदा मी तिथं त्या विषयावरती ते जे फोटो बघितले ते व्हायरल नंतर झाले. पहिल्यांदा मी तिथं गावात गेल्यानंतर ते फोटो बघितल्यानंतर माणुसकीच्या कुठेतरी काहीतरी चुकीचं होतंय त्या नात्याने मी तिथं बोललो. तो मतदारसंघ सुद्धा माझा नाही. म्हणून आपण कुणी ह्याच्यामध्ये कुणाला राजकारण वाटलं किंवा कुणाला काहीतरी भावना तुम्हाला असं वेगळी वाटत असली तर माझी विनंती आहे त्यांना, त्या कुटुंबाला तुम्ही भेटल्यानंतर, त्यांच्या लेकरांना बोलल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात पोलीस यंत्रणा जी तपास करते त्याचा निष्कर्ष येईपर्यंत कोणी आरोप करू नये, तपास यंत्रणांना त्यांचं काम करू द्यावं असं म्हटलंय. त्यांच्याकडे ते गृहमंत्री सुद्धा आहेत राज्याचे.
ते ते त्या पदावरती आहेत, त्यांनी बरोबर त्या पदाच्या ह्यानी ते बोललेले आहेत. जेव्हा सर्व आमदार बोलल्यानंतर सरकार बाजूनी सुद्धा, आता मी विरोधी बाकावर आहे म्हणून काहीतरी नेहमीच विरोध करायचा अशातला भाग नाही, सरकारने सुद्धा गांभीर्याने त्याच्यावरती दखल घेतली. काही विषय सुद्धा म्हणजे SP बदलल्यानंतर त्याच्यामध्ये तपासाला वेग आला. 2 नंबरचे उद्योग आपण सर्वजण बघतात की बंद झाले. पण फक्त विषय कुठं होतो की 5 वर्षाच्या कालावधीमध्ये धनंजय मुंडे साहेबाकडे पालकमंत्रीपद जे काही दिवस होतं त्या मंत्रिपदाच्या वेळेस प्रशासनामध्ये अनेक बदल्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, SP ऑफिसच्या या वाल्मिक कराडच्या माध्यमातून झालेल्या आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
बरं, वाईट करून आलो. जातो जातो, मी पण करतो. हो. बरं ठीक आहे, बघू ठेवलं, आलोच.
मग वाल्मिक कराडचा विषय आला तर कुठेतरी तपास हे होतो किंवा त्या पद्धतीने जे सरेंडर होतात, इतके दिवस राहिले तरी ते 302 मध्ये कट कारस्थान म्हणून येत नाही, ह्याचं संरक्षण धनंजय मुंडे साहेबाचं मंत्री असल्यामुळे त्यांना कुठेतरी भेटतंय असं सगळ्यांना वाटतं.
जे 5-6 दिवसापासून जे समर्थनामध्ये जे सध्या बीडमध्ये आंदोलन सुरू आहेत, कोणी पाण्याच्या टाकीवर चढतं, कोणी जाळून घेण्याचा प्रयत्न करतं, कसं पाहताय?
हे बघा, तुम्हाला असं वाटत असं ह्या पुण्याला सुद्धा पुण्यालाही कुणी बोलत नाही किंवा हे काहीतरी ठरवून होत नाही. आमचाही तपास करायचा असेल तर तुम्ही करू शकता, आमची पूर्णपणे मागणी आहे. म्हणजे हे लोक ठरवतात, ते उलट त्यांना कुठंतरी शांत करायचा विषय आला तिथं म्हणून दादा जरांगे पाटील तिथं जाऊन बसले, आम्हाला कळालं तिथं, आम्ही तिथं पोहोचलो. हे तू कोण वाढवाय शांतच का? एखाद्या टाकीवरतून मुलगा जर घसरला तर काय विषय होईल, उगाच हे प्रकरण अजून वाढेल ते. म्हणून आम्ही त्याच्याकडे माणुसकीच्या नात्याने बघतो, त्याच नात्याने आम्ही सर्वजण एकत्र त्या विषयावर आम्ही बोलतो.
भैया, आरोप झाले म्हणजे राजीनामा मागायचा नसतो असं राष्ट्रवादीचे नेते म्हणतायत, त्यांची पाठराखण सुरू आहे असं देखील पाहायला मिळत आहे. काय म्हणतो तुम्ही तर राजीनामा मागताय सर?
मी पहिल्या दिवशीपासून हे जे चालू आहे हे बाकीच्या जिल्ह्यातल्या लोकांना माहीत नाही हा विषय. अजून भरपूर काही विषय आहेत ते जिल्ह्यातले पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा माहिती, आपण त्या गोष्टी सहन केलेल्या आहेत. कुणाला ज्याला नाही मागायचं ते तो त्याचं मत आहे, पण ज्या पद्धतीने प्रकरण जर घडलंय तर त्यांनी राजीनामाच दिला पाहिजे, तपासूपर्यंत त्यांनी ते पदावरून राजीनामा दिला पाहिजे.
ओके.